नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी नमस्कार. नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात काल तुम्ही बातम्या सगळ्या पाहिल्या असतील. नेवासा, नग शेवगाव, कोपरगाव अशा बऱ्याचशा नगरपंचायत निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आज आहे दोन डिसेंबर. वास्तविक पाहता आज या नगर नेवासा नगरपंचायतीचं मतदान होतं, मात्र दुर्दैवाने काही कारणामुळं या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. आता येत्या वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तब्बल सोळा दिवसांचा कालावधी यामध्ये सापडला आहे आणि आपल्यासोबत सध्या महाविकास आघाडीचे शिंदे गटाचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, महायुती माफ करा, महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत डॉक्टर करणसिंह घुले हे आपल्यासोबत आहेत.
महायुती.
तर डॉक्टर साहेब, हा जो कालावधी मिळाला आहे किंवा हा जो कालावधी वाढला आहे, तर काय याचा परिणाम, दुष्परिणाम काय होईल, काय सांगाल?
हा जो आता निवडणूक आयोगाचा जो अतिशय पोरकटपणा या निवडणूक कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसून आला. आमच्याकडे साधारणपणे असं म्हटलं जातं की सातवी पास माणसाकडून ज्या चुका होणार नाहीत, ज्या त्रुटी राहणार नाहीत, त्या त्रुटी आणि चुका या निवडणूक आयोगानं सर्रासपणे केल्या. अतिशय गलथनपणा या ठिकाणी निवडणूक आयोगाचा झाला आणि त्यामुळे त्याचा भुर्दंड आणि मनस्ताप हा आपल्या नेवासकरांना भोगावा लागत आहे. हे सुदृढ लोकशाहीचं नक्कीच लक्षण नाहीये. यामुळे ही प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेमध्ये अजिबात उडेल की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण कुठलंही कारण नसताना फक्त तांत्रिक बाबींच्या आधारावर अशा पद्धतीचा निर्णय घेणं हे म्हणजे फक्त आपल्याला असलेल्या स्वायत्ततेचा स्वैराचार आहे असं आम्हाला वाटतं. परंतु या गोष्टीचा निवडणुकीवर फारसा परिणाम होईल असं मला काही वाटत नाही. याचं कारण असं की निवडणूक जरी तारीख बदलली, दोन तारखेची निवडणूक वीस डिसेंबरला गेली म्हणजे काही मुद्दे बदलत नाहीत, लोकांच्या अडचणी बदलत नाहीत. लोकांना जो रोष या ठिकाणी या बेबंद अशा नगरपंचायत प्रशासनावर वर्षानुवर्षाचा साचलेला आहे तो रोष काही यामुळे कमी होणार नाही, उलटा तो अधिक वाढत जाईल आणि याचा परिणाम आपल्याला मतपेटीतून दिसून येईल.
तर आता मुद्दे तेच आहेत, म्हणजे निवडणूक तारीख जरी पुढे ढकलली तरी मुद्दे त्याच्या समस्या त्याच आहेत, मुद्दे तेच आहेत, मतदार पण तेच आहेत. तर हे गेल्या मागच्या समजा सत्ताधाऱ्यांनी काय केलं काय नाही या संदर्भात काय सांगा, काय मतदारांचे काय, तुम्ही एवढं फिरले, काय म्हणजे मतदारांचे काय भावना आहेत या संदर्भात मागचे जे काय?
हे बघा, या ज्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या पार पार्श्वभूमीवर लोकांनी जी मतं मांडली, आम्ही प्रचारादरम्यान जे सगळीकडे फिरलो त्यावेळेला असं लक्षात आलं की लोकांचा संताप का झाला, की लोकांनी या आपल्या आता जे विरोधक आमच्या समोर जे आहेत, क्रांतिकारी पक्षाकडून लढणारे सगळे जे उमेदवार आहेत, या उमेदवारांना लोकांनी मागच्या वेळेला स्पष्टपणे नाकारलेलं होतं. सत्ता ही भाजपच्या हातात दिलेली होती. भाजपच्या हातात असलेली सत्ता यांनी अक्षरशः कुटील कारस्थानं करून ओरबाडून घेतली. ही ओरबाडून घेतली तर यातून साध्य काय केलं, तर यातून साध्य करताना त्यांनी फक्त लोकांना त्रासच देण्याची भूमिका ठेवली. प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार दिसून आला. आपल्या सत्तेवर असलेला जो पदाधिकारी आहे त्यानं फक्त खुर्ची गरम करण्याचं काम केलं. रिमोट कंट्रोल प्रमाणे फक्त सयाजीरावच्या भूमिकेत राहिले. कुठल्याही पद्धतीचं लोकाभिमुख काम त्या ठिकाणी झालं नाही आणि म्हणून लोकांना अडचणीला तोंड द्यावं लागत आहे. आपण बघितलं असेल की अनेक गोष्टी आहेत का त्या गोष्टींमध्ये जर त्यावेळेला त्या गोष्टी सुधारल्या असत्या किंवा त्यावेळेला त्या सर्व बाबींचं नियोजन झालं असतं तर आज लोकांना मनस्ताप करावा लागला नसता. पण अशा पद्धतीनं कोणतंही काम लोकांच्या अडचणी समजून घेऊन कुठलंही काम सत्तेच्या माध्यमातून या सत्ताधाऱ्यांनी केलं नाही आणि फक्त एक विकृती जोपासली. नेवासा मागं कसं राहील, नेवाशाची प्रगती खुंटेल कशी, अशा पद्धतीची प्रवृत्ती, विकृत प्रवृत्ती त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांकडून जोपासली गेली आणि म्हणून लोकांचा यांच्यावर प्रचंड मोठा रोष निर्माण झाला. त्यानंतरच्या काळात ज्यावेळेला प्रशासक या ठिकाणी कार्यरत होते त्याही वेळेला आम्ही बऱ्याच वेळा आमचं लोकांच्या नागरिकांच्या प्रश्नासाठी नगरपंचायतमध्ये जाणं व्हायचं, तर त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्याला सगळे ठेकेदार गराडा घालून बसलेले असायचे. हे ठेकेदार सुद्धा रिमोट ऑपरेटेड ठेकेदार होते आणि हा रिमोट कंट्रोल जो आहे हा रिमोट कंट्रोल या वेळेला जनता नक्की नाकारणार, कारण या रिमोट कंट्रोलचीच प्रवृत्ती अशी आहे की त्यांना या ठिकाणी नेवासा प्रगतीपथावर चाललेलं पाहायचं नाहीये.
आणि त्यांची एक विकृती आहे की ते नेवाशाला अजिबातही प्रगतीपथावर जाऊ देऊ जाऊ द्यायचं नाही या धारणेतूनच प्रत्येक गोष्टीची आखणी करतात. हा इतिहास आहे, हे मी माझ्या मनाचं बोलत नाही, हा इतिहास आहे. आणि म्हणून आता जनतेमध्ये जो सगळा या कारभाराबद्दल ज्या वेळेला आम्ही प्रत्येक गोष्ट समोर मांडली त्यावेळेला जनतेच्याही हे लक्षात आहे, जनता ही सुज्ञ आहे, जनतेला कळतंय की आज पाणी दहा दिवस येत नाही म्हणजे हे कोणामुळे झालं, प्रशासकाचा काय रोल? तर प्रशासकाकडून काम करून घेण्यामध्ये आणि त्याआधी असलेल्या सत्तेच्या माध्यमातून तुमच्याकडे असलेली निरंकुश सत्ता तुम्हाला त्या ठिकाणी वापरता आली नाही, तिचा योग्य उपयोग करता आला नाही, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचा हा रोष जनतेचा निर्माण झालेला आहे.
नगर जी नगर नेवासा नगरपंचायत आहे ही स्थानिक स्वराज्य संस्था, तर या स्थानिक स्वराज्य संस्थेला जी काही घरपट्टी, पाणीपट्टी जी संकलित कर आहे तिचं उत्पन्न कशा पद्धतीनं आहे? आणि डॉक्टर साहेब, नेवासा नगरपंचायत ही जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेला घरपट्टी, पाणीपट्टी या संकलित कर या याच्या माध्यमातून बरंच उत्पन्न मिळतं आणि प्लस शासनाचा निधीसुद्धा बराचसा मिळतो. तर मागच्या गेल्या काही वर्षांमध्ये तुमची सत्ता असताना म्हणा किंवा मग विरोधकांचे काय असेल ते, तर त्या सत्तेच्या काळात काय काय होणं अपेक्षित होतं, काय झालं, काय नाही झालं, यावर काय सांगाल?
आपण फक्त कर कर रचना आणि त्याचा विनियोग याबद्दल थोडंसं बोलूया. आणि मी जे आपल्या समोर जे मत व्यक्त करतोय ना, हे अतिशय जबाबदारीनं व्यक्त करतोय, हे मी आधीच आपल्याला नमूद करतो. ज्या वेळेला विषय येतो कर रचनेचा, तर कराच्या तुलनेत नागरी सुविधा देणं जे अपेक्षित आहे, म्हणजे आपण फार काही मोठमोठ्या गोष्टींचा विचार आपण करत नाही आहोत. स्विमिंग टँक, क्रीडा संकुल, नाना नानी पार्क, खूप चांगलं रुग्णालय, खूप चांगल्या शाळा हे आपण वजा करतोय, हे आपण आपल्या स्वप्नातच ठेवूया. पण प्रत्यक्षात लोकांना फक्त चालताना रस्त्यावर घाण नको, मोकाट जनावरांचा, डुकरांचा, कुत्र्यांचा त्रास नको, स्वच्छता व्यवस्थित झाली पाहिजे, साचलेला कचरा रोजच्या रोज उचलला गेला पाहिजे, कमीत कमी नेवासा शहराचा परिसर हा चांगला व्यवस्थित आणि नीटनेटका दिसला पाहिजे, ही लोकांची किमान अपेक्षा. त्याचबरोबर पाणी एक दिवस आडचा प्रघात मागच्या काही लोकांनी सुरू केला, हरकत नाही, एक दिवस आड का होईना पण पाणी व्यवस्थित आलं पाहिजे. आपल्याला मूलभूत सुविधा म्हणजे साधारण नगरपंचायतच्या वतीनं दिवाबत्ती ही झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत का ज्या प्रत्येकानं अपेक्षा धरावी अशा आहेत.
तर या गोष्टींमध्येही नगरपंचायतला कधीही त्या ठिकाणी नियमितता पाळता आली नाही. जो कर आहे, जर तुम्हाला मूलभूत गोष्टी देणं शक्य नाही तर तुम्ही कर संकलित करताना त्या करावर शास्ती कोणत्या तोंडानं लावता? आणि ती शास्ती लावली म्हणून जे काळजीवाहू सत्ताधारी आहेत त्यांनी कधीही आवाज उठवला नाही. या गोष्टी मला अस्वस्थ करतात. का तर तुम्हाला कारभार माहिती आहे, तुम्ही अडीच वर्ष कारभार केलाय आणि तो कारभार करत असताना तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आपण काहीही अडीच वर्षामध्ये जनतेला देऊ शकलो नाही आणि मग त्यात कराची करावर अधिभार लावणं म्हणजे पठाणी वसुली त्या ठिकाणी चक्रवाढ व्याजाची करणं हे कितपत योग्य आहे? तर ह्यासाठी आपण कधीही त्याला विरोध केला नाही. ही एक बाब झाली. दुसरी बाब अशी का ज्या वेळेला सुधारित कर रचना करायसाठी जो सर्व्हे केला गेला, या सर्व्हेच्या टीम, या सगळ्या टीम ह्या प्रशासकीय काळात, सुरुवातीच्या काळात आणि सत्ताधाऱ्यांच्या काळातच नेमल्या गेल्या. प्रत्येक ठेकेदार, मी अतिशय जबाबदारीने सांगतो, ठेकेदारांची लिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे, मी या ठिकाणी नावं सुद्धा सांगू शकतो. आणि प्रत्येक ठेकेदार हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांकडून नेमला गेला आणि यांनी अक्षरशः नेवासा शहराचं शोषण केलं. कुठल्याही पद्धतीची सुविधा दिली गेली नाही. अगदी घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा जो उडाला याच्या मुळाशी सुद्धा हेच सत्ताधारी आहेत. यांना त्या झाडूवाल्या गरीब दीन दुबळ्या माता भगिनींचे पैसे देखील पुरले नाहीत. त्यांनी त्या बिचाऱ्या गरीब अतिशय गरजवंत पोटासाठी काम करणाऱ्या लोकांची घाण साफ करणाऱ्या, गावचा कचरा उचलणाऱ्या त्या माता भगिनींच्या पैशावर डल्ला मारला आणि तो डल्ला मारलेला आम्ही आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तातडीने त्याच्यावर उपाययोजना केली आणि त्या माता माऊलींना आम्ही त्यांच्या भाकरीचा पूर्ण घास भरवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अशा पद्धतीची कार्यपद्धती असताना कोणत्या तोंडानं आपण निवडणुकीला सामोरं जावं आणि घनकचरा व्यवस्थापनात पूर्ण पैसे त्या ठिकाणी पगाराचे कामगारांना द्यावे लागतात म्हणून यांनी संगनमताने त्या ठिकाणी पुढचा प्रस्ताव देखील दाखल केला नाही. अशी कोणती कार्यपद्धती आहे का? उद्या प्रस्तावाची शेवटचा दिवस आहे आणि तो प्रस्ताव म्हणजे जुना घनकचरा व्यवस्थापनाचा ठेका उद्या संपणार आहे आणि इथला मुख्याधिकारी आज प्रस्ताव दाखल करतोय.
बरं.
अशी कोणती व्यवस्था आहे का एका दिवसात प्रस्ताव मंजूर होईल? आपला उद्या जर संपणार असेल तर आपण तीन ते चार महिने आधी प्रस्ताव दाखल करायला पाहिजे होता. म्हणजे या कार्यपद्धतीतून आम्ही कर्मचाऱ्यांसाठी जो न्याय मागितला तो न्याय मागितला म्हणून त्याच्याविषयी सुडाची भावना, आकसाची भावना ठेवून काम केलं गेलं आणि अशा पद्धतीनं काम करून त्या ठिकाणी नंतर घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडरच झालं नाही. सुमारे आता अडीच वर्ष झाले घनकचरा व्यवस्थापन हे व्यवस्थापन पूर्ण नगरपंचायतच्या फंडातनं म्हणजे नागरिकांच्या पैशातनं केलं जात आहे. जे सरकारकडून येणं अपेक्षित होतं त्यासाठी नागरिकांचा पैसा खर्च केला जात आहे, म्हणून त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यात ही नगरपंचायत सलग अडीच ते तीन वर्ष कमी पडत आहे.
आता आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला घनकचऱ्याचा, तर घनकचरा साध संकलित किती जो नगर नेवासा शहरातून किती कचरा दररोज समजा तुमच्या अंदाजे तुमच्या अभ्यासानुसार तो संकलित होत असावा आणि त्यावर प्रक्रिया करण्यासाठी काही यंत्रणा आहे का?
घनकचऱ्याची इतकी तारांबळ आहे ना साहेब, आपण खूप मोठा गाजावाजा केला, खूप मोठी त्या ठिकाणी सभा घेतली आणि जणू काही स्वर्गातून भगीरथानं गंगाच भूतलावर आणली अशा आविर्भावामध्ये आपण त्या सात गाड्या या नेवासा नगरपंचायतला दिल्याचा आणि खूप मोठा बचत केल्याचा त्या ठिकाणी आव आणला. आणि आपल्या नगराध्यक्षांच्याच कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी त्या गाड्यांचा खुळखुळा झाला.
बरं.
अतिशय हलक्या दर्जाच्या अशा गाड्या या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनासाठी आणल्या. कचकडीसारखी अवस्था त्या गाड्यांची आज आहे आणि फक्त चार गाड्या आता चालू आहेत आणि दोन तीन चाकी गाड्या घेतलेल्या आहेत, त्या गाड्या चालू असतील. आता नवीन सध्याची परिस्थिती काय असेल ती आपल्याला म्हणजे अक्षरशः त्या गाड्या शोधाव्या लागतील. ज्या वेळेला आम्ही मुख्याधिकाऱ्यांना त्यावेळेला सांगितलं की या गाड्यांना जीपीएस सिस्टीम बसवा, म्हणजे आपल्याला या गाड्या नेमक्या कुठं जातात, कुठं थांबतात, काय कचरा उचलतात, कुठं त्या गाड्या उभ्या केल्या जातात, कोणत्या पुढाऱ्याच्या घराचा सेवेसाठी त्या गाड्या वापरल्या जातात हे आपल्याला कळेल. तर त्यावेळेला आपण तर सत्तेत नव्हतो, आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून या प्रश्नाच्या समोर गेलो आणि हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
तर त्यावेळेला देखील त्यानं कुणाच्या तरी दबावाखाली येऊन तो तो विषय टाळला गेला. नाहीतर आज जर त्या गाड्यांना जीपीएस बसवलं असतं तर आपल्याला त्या गाड्यांचं लोकेशन नक्की सापडलं असतं की त्या गाड्या उभ्या कुठं आहेत आणि ज्या सेवा देतात त्या सेवा देणाऱ्या गाड्या नेमक्या कोणाच्या घराला सेवा देतात.
आता प्रश्न तोच अनुत्तरित आहे की जो शहरातून कचरा जो संकलित केला जातो दररोज, त्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी काही यंत्रणा आहे का?
सगळी यंत्रणा बंद पडलेली आहे.
बर.
आपल्याकडं खरं तर ओला कचरा आणि सुका कचरा हा विलगीकरण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
ओल्या कचऱ्यावर आपण त्या ठिकाणी कंपोस्ट प्रक्रिया करण्यासाठी आपल्याकडे जागा उपलब्ध आहे आणि सुक्या कचऱ्यातलं प्लॅस्टिक वेगळं करून त्याची रिसायकलिंग करण्यासाठी, त्याचा भुगा करण्यासाठी एक यंत्रणा आपल्याकडे आहे.
हं. बर.
आणि तिथं मोठं शेड पण आपलं त्या ठिकाणी कचरा डेपोवर आहे. पण या सगळ्याचा काहीही उपयोग नाही.
हं.
ही सगळी यंत्रणा गेले तीन चार वर्षापासून बंद पडून आहे. पर्यायानं त्या प्रक्रियेतून जे उत्पन्न नगरपालिकेला मिळणार होतं, नगरपंचायतीला मिळणार होतं, ते ठप्प झालेलं आहे.
हं. हं, हं.
म्हणून मुळात तुम्ही विचार करा, ज्या ठिकाणी आपल्याला दहा ते पंधरा गाड्यांची गरज आहे कचरा संकलन करण्यासाठी, त्या ठिकाणी फक्त चार गाड्या काम करत असतील, बाकीच्या गाड्या उभ्या राहत असतील किंवा नादुरुस्त असतील किंवा अस्तित्वातच नसतील, तर कचरा किती संकलित होईल?
हं. हं.
आणि जो कचरा संकलित होईल त्यावर प्रक्रिया झालेली नसेल तर त्याचं म्हणजे प्रदूषणाचा मोठा विळखा आपण आपल्या शहराला, आपल्या पुढच्या पिढीला यातून देतोय.
एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, निवासकरांनी ती दिली, तर काय तुम्ही काय कराल या शहरासाठी? किंवा मग नगर सॉरी नेवासा नगरपंचायतीचं जे जे उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढीसाठी काही विशेष प्रयत्न, काय संकल्पना काय?
हे बघा, मी काय पॅराशूटने आलो आणि नेवाशात उतरलो अशी काही परिस्थिती नाही. माझा जन्म, बालपण, शिक्षण आणि व्यवसाय या सगळ्या गोष्टी या नेवासा शहरातच झालेल्या आहेत. त्यामुळं बालपणापासून हे नेवासा शहर तळागाळातील माणसापासून, झोपडपट्टीतील लेकरापासून मी अगदी पेठेतील आमच्या मित्रांपर्यंत सगळ्यांमध्ये माझा सहवास राहिलेला आहे. त्यामुळे मला नेवाशाच्या सगळ्या अडचणी माहिती आहेत. त्याचबरोबर गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही जेव्हा नगरपंचायतीच्या प्रत्येक नागरिकाच्या अडचणींमध्ये भाग घेतला आणि या प्रत्येक अडचणीबद्दल आमचा एक होमवर्क तयार झालेला आहे. कचरा गाडी का येत नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन का होत नाही, नळ नळ सर्वात जास्त खर्च नगरपालिका फंडाचा जो होतो तो नळ पाणी पिण्याच्या योजनेचा जो पाणी पुरवठा योजना आहे याच्या दुरुस्तीवर होतो. दुसरा मोठा खर्च कर्मचाऱ्यांच्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारावर होतो आणि त्यामुळे नगरपालिका फंडात पैसे शिल्लक राहत नाही. या सगळ्या बाबींचा न नळ पाणी पुरवठा योजनेचा, त्याचबरोबर शास्तीचा, त्याचबरोबर अनेक इतर ज्या गोष्टी आहेत ज्या नगरपंचायतशी निगडीत आहेत, या सर्व गोष्टींचा अगदी फिल्टर प्लांटपासून सगळ्या गोष्टींचा आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि हा अभ्यास करून आम्ही फक्त निवेदन सम्राट कधीही राहिलो नाही. आम्ही जो प्रश्न हातात घेतला तो सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्या प्रश्नाच्या मुळाशी गेलो, त्याचं उत्तर शोधलंय आणि ते उत्तर शोधल्यानंतर त्याच्यावर काम करण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांवर योग्य तो दबाव प्रत्येक वेळेला टाकलेला आहे. काही वेळेला आमची सत्ता नसल्यामुळं किंवा सत्ताधाऱ्यांच्या दबावापोटी आमचं म्हणणं ऐकलं गेलं नसेल, पण आता आम्हाला संधी या निवडणुकीच्या रूपाने आली आहे. माझा स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय आहे. मी फॅमिली फिजिशियन म्हणून या ठिकाणी पंधरा वर्षापासून काम करतो. माझं काम सांभाळत सांभाळत मी समाजकार्य करत होतो आणि अतिशय इफेक्टिव्ह समाजकार्य केलंय. तर अशाच पद्धतीचं काम नगरपंचायतीमध्ये आल्यानंतर आम्ही करू. अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं काम करू आणि त्या विकासाच्या कामातून नागरिकांचा नेवाशामध्ये प्रत्येक दिवस हा सुलभ आणि सुकर कसा होईल याचा आम्ही त्या ठिकाणी शाश्वती नागरिकांना देण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच डॉक्टर साहेब, आपण खूप सांगोपांग चर्चा या निमित्तानं झाली, सगळ्या प्रश्नाची आपण दिलखुलास उत्तरं दिली. आपल्या म्हणजे वेळ बिजी म्हणजे आपण बिजी असताना सुद्धा आपण वेळ दिली, त्याबद्दल Lokpat YouTube channel आपल्या सर्व आपलं आपलं स्वागत, अभिनंदन, स्वागत आणि या पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.